जय श्रीकृष्णा, welcome to Radhakrishna Marathi blog. मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आमच्या शेतात काय सुरू आहे तुम्हाला दाखवायचं आहेत मला. तर चला मग तिकडंच जाऊया, काय काम चाललं आहे ते, आणि तुमच्या शेतात काय काय सध्या ते पण सांगायचं कमेंट बॉक्समध्ये लिहून. आणि काम तर सुरूच राहतं, पण त्यासोबत जेवणाची पण तयारी. मस्त भाजी भाकरी, आता जेवण करूया आपण. आणि अशा शेतामध्ये भारी वाटतं. मेथीची भाजी आणा कोण तोंडी लावायला चांगली लागते. आणि ही मेथीची भाजी मस्त कवळी कवळी लुसलुसीत, आणि जिथं ठिबक रेन पाईप जवळ आहे ना, ती बघा कशी हिरवीगार झाली, एकदम छान. आता ही तोंडी लावायची, भारी लागते. चला आधी.
नाही आले इकडे आणलं.
ते बंद कर. तर आज आमच्या शेतात मेथीची भाजी काढायचं काम सुरू आहे. आणि भाजी बघा किती माव लुसलुसीत छान आहे, अगदी देवाने खावा अशी. आणि रेन पाईपवर लावल्यामुळं एकदम छान आली. पण झालं काय त्यामध्ये, हा इथं रेन पाईप आहे ना, एवढा पार्ट चांगला आला, तो सुकून गेला, पण तरी पण आली सगळी. पण इतकं सगळे कुटाणे करून पण त्या मेथीला काही भाव नाही आहेत, एक रुपया जुडी पण नाही आहे. आणि खाणारे काय म्हणते योगेश,
पचास पैसे द्या.
पन्नास पैशाला द्या. आता पन्नास पैसे बंद झालेले तरी पण रुपयाला दोन जुड्या मागतायत, काय करायचं बोला की. हं? तर असा सगळा गोंधळ आमचा चालू असतो, नेहमी चालू असतो. कधीतरी भाव आला ना तर असे मोर्चा काढतात. कांद्याची आणि टमाट्याची माहिती ना कसं झालं होतं. आता मला आठवतं तसं लहानपणाचं फक्त दोनच वेळेस टमाट्याला आणि कांद्याला भाव आलेला आहेत माझ्या याच्यामध्ये बघण्यामध्ये. तर टमाट्याची हार, टमाट्याची राखी, कांद्याची राखी, अजून काय काय. आणि जेव्हा आम्ही रस्त्यावर फेकतो त्यावेळेस एकही विचारायला येत नाही की याचा भाव तरी निघाला का, तुमची मेहनत फुकट गेली आहे, असं नाही वाटत कधी. पण भाव भाजीपाल्याचा भाव वाढले की गरिबाच्या ताटातली भाजीपाला गायब. का बरं दुसरं काही खात नाही का? प्रत्येकाकडं स्मार्टफोन आहे, स्मार्टफोनमध्ये साडे किती रे रिचार्ज कितीचं पडतं तीन महिन्याचं, मला माहिती नाही बरं का. सातशे सत्तर रुपयाचं महिन्याला रिचार्ज असतं. इथून दिनचर्या सुरू होते सगळ्या गोष्टीची. आणि भाजीचा भाव वाढला की ता गरिबी आठवते सगळ्यांना, बरोबर ना? याच्यासाठी भाजीपालाचा भाव नाही करायचा जास्तीचा. पण तो बी ना आम्हाला नाही भेटत, कारण दुसरीकडे जा, सगळीकडून गोंधळच गोंधळ. चला जाऊया, उपटून घेऊया. वहिनीच्या चांगल्या जुड्या चालल्या, मी बसले गप्पा मारत.
तिकडची फेका वहिनी समजत नाही का? धरा. उभी घ्या ना काही.
आमचं नको गप्पा मारू, आमचं काय आहे हाजरी. सगळ्याचं म्हणलं त्याचं आमचं
ए तुमच्या वाट्याच काम मी करते मी त्यावेळेस का ग, तरी असं करून मी सगळं काम केलं होतं बरं मागच्या वेळेस बी, तर ते व्हिडिओ डिलीट झाले. मी म्हणलं
मोजेली आपली मोजून लावा तिथं.
अशी मस्त धुतली होती त्या दांडामध्ये, अशी व्ह्यू झाले असते त्याला. आता म्हणत काय माझ्या लय पुढं उभी
थांब, कट केलं.
कट कर कट कर जल हाडे घ्या. तर आम्ही अशी भाजी सुकू नये म्हणून आडवा कठ्ठ किती छान रचला ना, एकदम कलात्मक. आणि असे चार चार चार, आता हे सात आठ झाले बघा, नऊ दहा बराबर भरले, अकरा. आणि अशी मध्ये पण टाकायचे. भारी लावल्या ना, तिखट कर जा बरं का.
बंद कर. बस. तर आज अशीच हसी मजाक करत करत आमचं मेथीची भाजी काढायचं काम सुरू आहे. मस्त ढिगार लावलेत आणि एवढी ही दुसऱ्या सेकंड टाईममध्ये आता एकच आरी राहिलेली, संध्याकाळपर्यंत ती पण होऊन जाईल कंप्लीट. तर अशा पद्धतीने आमची भाजी काढायचं काम सुरू आहे. भावाचा पत्ता नाही, पण तरी आम्ही खुशी खुशी काढतो. मेहनत करायला कधीच मागं हटत नाही. म्हणतात ना फार्मर ॲटिट्यूड आणि काय ती सैनिक ॲटिट्यूड पाहिजे, त्या पद्धतीने काम सुरू असतं आमचं. कधीच हार मानायची नाही, चलते रहो. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे. तर भाजी काढायला वहिनी पण आलेल्या आहेत, त्यांची जरा मजाक घेऊ आपण. हा ना वहिनी, काय चालू आहे?
हम्म. ती काय भाजी काढून राहिली, भाजी काढायला आली.
शेपूची भाजी लय भारी करी, शेपूचीच आहे ना?
हम्म. शेपूची.
शेपूची भाजीचा वास पण येतोय का?
हम्म. ढेकरं पण लय येते.
ढेकरं पण लय. अजून पण आज कोणती भाजी खाल्ली तुम्ही?
ना ना, आम्ही भाजी काढून राहिलो. ते ढेकरं येते म्हणते.
ढेकरे ते म्हणते.
आवडती लय, डाळ टाकून लय छान लागती ना.
लई नादर लागती बाई, खरं खरंच नादर लागते. कोणा कोणाला नादर लागते कमेंट्स मध्ये लिहा.
नाही म्हणलं, डाळ टाकून छान लागती.
हा ना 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 कशी लागते शेपूची भाजी?
ना ना.
छान लागते पण ढेकरले का नाही?
आता भाषा बदलली त्यांना, छान म्हणले ते, पहिले नादर म्हणले ते, नादरच लागते काय. तो आज हम लोग मेथी निकालने का काम शुरू है और हमारी भाभी का स्पीड देखना एक हजार के भी ऊपर ज़्यादा है, सरासर निकालती है. और इधर फेंक रहे हैं पीछे पीछे, लेकिन उसको भी उठाना पड़ेगा वरना वो धूप इतनी तेज है तो सूख जाएगी. है ना भाभी?
हो.
भाभी देखो जैसी मशीन चल रही, रपाक रपाक. पाणी दाखव.
आणि तर तिथे जाऊन उभा राहून उभी बोल.
सकाळी नाश्ता करून.
तर अशी सगळी धमाल मस्ती सुरू असते, काम पण चालू असतं. भाव आपल्या हातात नसतो तरी पण नाराज व्हायचं नसतं, आपलं आपलं काम करत राहायचं असतं आणि जे पण काम करू ना आपण मस्त खुशी खुशी करायचं, बरोबर आहे की नाही? टेन्शन घेऊन कोणाचं काही आजपर्यंत बरं झालंय का? आपण काय घ्यायचं? लाईफ is beautiful, मजाच मजा. तर परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत राधे राधे.